बदलापूरच नव्हे तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यासाठी अभिमानाची बातमी समोर आली आहे. कारण बदलापूरच्या जांभळाला भौगोलिक मानांकन मिळाल्यानंतर आता यावर अधिकृत शिक्कामोर्तब देखील करण्यात आलंय. आपल्या अवीट चवीमुळे मुंबईपर्यंत लोकप्रिय असलेल्या बदलापुरातील जांभळाला भौगोलिक मानांकन मिळालं होतं. मात्र आता यावर अधिकृत शिक्कामोर्तब करण्यात आल्याने केंद्र सरकारच्या अधिकृत संकेतस्थळावर याची नोंद देखील करण्यात आली आहे. विशेष म्हणजे स्वातंत्र्यानंतर ठाणे जिल्ह्यात मिळालेलं हे पहिलंच भौगोलिक मानांकन असून त्यामुळे बदलापूरच्या जांभळांची आता जागतिक पातळीवर देखील दखल घेतली जाईल अशी भावना जांभूळ परिसंवर्धन संस्थेचे आदित्य गोळे यांनी व्यक्त केली. badlapur आणि आजूबाजूच्या भागात जांभळांची जवळपास अडीचशे झाडं आहेत. badlapur शहर आणि ग्रामीण भागात जांभळांचं मोठं उत्पादन घेऊन बदलापूरला जांभळाची बाजारपेठ तयार करण्याचं तसंच जांभळाचा badlapur ब्रँड तयार करण्याचे प्रयत्न जांभूळ परिसंवर्धन आणि समुदाय विकास संस्थेच्या माध्यमातून सुरू आहेत. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.